आयुर्वेदाचं एकच ब्रीद आहे, ते म्हणजे स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण. म्हणजेच जी स्वस्थ व्यक्ती आहे त्याचं पहिलं कर्तव्य आहे की आपल्या स्वास्थ्याचं रक्षण करणं. आता हे स्वास्थ्याचं रक्षण आपण कसं करू शकतो, तर आयुर्वेदाने सांगितलेल्या दिनचर्या आणि ऋतुचर्या यांचं पालन करून. तर सध्या जो ऋतू चालू आहे शिशिर ऋतू, याची ऋतुचर्या आपण बघणार आहोत आणि ते ऋतुचर्याचं पालन करून आपण आपल्या स्वास्थ्याचं, आपल्या हेल्थचं रक्षण करण्याचा प्रयत्न करूयात. तर आयुर्वेदाने 6 ऋतू सांगितलेले आहेत किंवा आपल्याला माहिती आहे 6 ऋतू: शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत. सध्या सुरू आहे शिशिर ऋतू. शिशिर ऋतू हा जानेवारी फेब्रुवारी या 2 महिन्यात म्हणजेच माघ आणि फाल्गुन या 2 महिन्यामध्ये असतो. हा हिवाळ्याचा शेवटचा काळ असतो. या काळामध्ये कडाक्याची थंडी असते, वारा भरपूर वाहत असतो आणि हा वारा रुक्ष आणि थंड असा असतो. तर या ऋतूमध्ये आपल्याला जे काही गोष्टी करायच्या आहेत किंवा कोणत्या करायच्या नाहीयेत, काय खायचं आहे काय नाही खायचं आहे, अर्थातच आहार आणि विहार या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. जर आपण शिशिर ऋतुचर्या व्यवस्थित पाळली तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, शरीर बलवान होतं आणि जे पुढे येणारा जो ऋतू आहे वसंत ऋतू, त्यासाठी शरीर तयार होतं. आता आपल्याला माहीतच आहे की पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी, म्हणजे जर बाहेर वृक्ष वारा आहे किंवा वातावरणामध्ये वृक्षता आहे तर आपल्या शरीरामध्ये सुद्धा वृक्षता ही वाढायला लागते. आता ही वृक्षता कमी करण्यासाठी आपल्याला काय उपाय करायला हवेत, तर सगळ्यात आधी आपण आहार बघूयात. आहाराकडे आपल्याला यासाठी लक्ष द्यायचं आहे की वात शमन करणारा असा आहार घ्यायला हवा. वृक्षता वाढलेली आहे, वारा वाहतो आहे, त्यामुळे आपल्या शरीरात देखील वात दोष वाढलेला असतो आणि हा वात दोष वाढल्यामुळे आपल्या शरीराचे सांधे दुखायला लागतात, त्वचा कोरडी व्हायला लागते, डोक्यामध्ये कोंडा व्हायला लागतो इत्यादी प्रकार आपल्याला दिसून येतात. दुसरी गोष्ट आहे, शरीरामध्ये कफ साठायला तयार म्हणजे सुरुवात झालेली असते, हळूहळू कफ साठू लागतो आणि त्यासाठी आपल्याला पुढे जो वसंत ऋतूमध्ये कफाचा जो आजार होणार आहे ते होऊ नये म्हणून आधीच आपल्याला कफ साठण्यासाठी जी कारणीभूत असणारी जी गोष्टी आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातला जो अग्नी आहे किंवा जी उष्णता आहे ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळे शरीरात पण जास्त उष्णता तयार होत असते. तर या सगळ्यांचा आपल्याला ताळमेळ बसवून आपल्या आहारामध्ये, आपल्या विहारामध्ये बदल करायचा आहे. आता आहारात आपण काय घेणार आहोत, तर जशी वृक्षता वाढली आहे, वात वाढला आहे, तर वाताला शमन करण्यासाठी सगळ्यात उत्तम आहार म्हणजे स्निग्ध आणि उष्ण आहार. आता स्निग्ध वस्तूंमध्ये दूध आहे, तूप आहे, हे आपण खाऊ शकतो. तुपाचा आपण गरम गरम वरण भातावर, चपातीवर वापर करायला हवा.
दुसरी गोष्ट आहे तीळ. तीळ ही स्निग्ध आहे आणि पचायलाही हलकी आहे, उष्ण पण आहे. त्यामुळे तीळ आणि गूळ याचं मिक्सचर करून त्याचे लाडू, चिक्की किंवा कच्ची तीळ किंवा सकाळी आपण कच्ची तीळ जी आहे थोडीशी भाजून एखादा चमचा सकाळी खाऊ शकतो. गूळ आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतं किंवा गरम ऊब देते शरीराला मधून, त्यासाठी गुळही आवश्यक आहे. भाज्यांमध्ये जे सीझनल भाज्या आहेत सध्या ज्या मिळत आहेत त्या भाज्या अवश्य खायला हव्यात. सीझनल फळं खायला हवीत. आणि सूप म्हणजे युष म्हटलेलं आहे आयुर्वेदामध्ये, मुगाच्या डाळीचं सूप किंवा वेगवेगळ्या डाळी ज्या असतात ज्या आहाराला हितकर आहेत किंवा आरोग्याला हितकर आहेत अशा डाळींचं सूप, ज्यामध्ये आपण भाज्या टाकून तूप टाकून ते सूप घेऊ शकतो. अशा प्रकारे हे झाला आहार. आता कोणत्या वस्तू आपल्याला नाही खायला पाहिजेत, तर त्या वस्तूंमध्ये आलेले थंड पदार्थ सगळे आपल्याला टाळायचे आहेत. फ्रीजमध्ये ठेवलेलं पाणी, फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तू, थंड वस्तू, थंड कोल्ड ड्रिंक्स किंवा आईस्क्रीम ह्या वस्तू टाळायच्या आहेत. आणि आहारामध्ये आणखीन एक राहिलं की बाजरी फार महत्त्वाची आहे. बाजरीची भाकरी जर आपण करतोय तर ती बाजरी थोडीशी रुक्ष असते, परंतु त्यात जर आपण थोडे तीळ टाकले तर बाजरीची रुक्षता कमी व्हायला मदत होते आणि आपल्याला शरीराला ऊबही चांगली मिळते. तर गहू, बाजरी हे वस्तू आपण तर नेहमीप्रमाणे खात असतो, पण त्या ह्या ऋतूमध्ये थोड्या जास्त खायच्या असतात. आता झाला विहार बघूयात. विहारामध्ये बाहेर भरपूर हवा असते, वारा सुटलेला असतो, त्यामुळे आपल्याला शरीरात जी रुक्षता आलेली असते त्यासाठी दररोज सकाळी तिळाच्या तेलाने किंवा खोबरेल तेलाने आपल्याला अभ्यंग करायला हवा. हलक्या हाताने आणि तेल नेहमी कोमट किंवा कोष्ण करून आपल्या संपूर्ण अंगाला त्याचा अभ्यंग करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडा वेळ उन्हात बसणं फार फायदेशीर असतं, कारण जे आपण लावलेले तेल आहे किंवा जे अभ्यंग केलं आहे ते थोडंसं शरीरामध्ये मुरतं. अभ्यंग झाल्यानंतर तुम्ही कोष्ण जलानेच किंवा म्हणजे गरम पाणी, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, तर गरम पाण्याने आंघोळ केली पाहिजे. त्याआधी थोडा व्यायाम केला तर फारच उत्तम. हलका व्यायाम करा, सूर्यनमस्कार किंवा हलके तुमचे जे काही योगासन आहेत ते तुम्ही करू शकता. प्राणायाम फार महत्त्वाचे आहेत यामध्ये. भस्त्रिका प्राणायाम, भस्त्रिका प्राणायामने जो कफसंचिती होण्याला सुरुवात होणार असते या ऋतूमध्ये ती न व्हायला मदत होते. त्यानंतर अनुलोम विलोम, अनुलोम विलोम केल्याने वात जो आहे तो बॅलन्स म्हणजे संतुलित राहतो. सूर्यनमस्कार याच्याने आपल्या मांस किंवा मसल्स जे आहेत ते थोडेसे बलवान व्हायला सुरुवात होते किंवा बलवान व्हायला मदत होते.
अशा प्रकारे हे व्यायाम आपण करायला हवे, अभ्यंग करायला हवा आणि गरम पाण्यानेच आंघोळ करायला हवी. आता काय नको करायला, तर याच्या बरोबर ऑपोजिट म्हणजे थंड वाऱ्याच्या संपर्कात जास्त येऊ नये, सकाळी फार लवकर उठू नये, थोडंसं थंडी कमी झाल्यानंतर उठून आपण आपले कामं करू शकतो किंवा व्यायाम करू शकतो. आणि थंड वाऱ्यामध्ये व्यायाम हा करायचा नाही. जर बाहेर तुम्ही व्यायाम करणार असाल तर अजिबात करू नका. शिशिर ऋतुचर्या मी तुम्हाला सांगितलेली आहे थोडक्यात. आणि अशा प्रकारे जर आपण ही ऋतुचर्याचे पालन केले तर आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधारते, कफा जो संचय होत असतो तो होत नाही आणि त्यामुळे वसंत ऋतूमध्ये होणारे जे कफाचे आजार आहेत ते टाळले जातात आणि आपल्या शरीरामध्ये ऊब निर्माण होऊन आपले शरीर निरोगी राहायला मदत मिळते. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना आवश्यक आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर अवश्य करा. Thank you.